नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण सर्वसामान्य लोक जेव्हा अध्यात्मामध्ये येतो तेव्हा आपलं आद्य कर्तव्य असते की आपल्या ज्या काही सांसारिक अडचणी आहेत, ज्या काही आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी आहेत किंवा आपल्या फॅमिलीमध्ये येणाऱ्या अडचणी आहेत त्या दूर व्हाव्या. त्यासाठी आपण महाराजांना नवस बोलत असतो, साकडं घालत असतो आणि ते अगदी बरोबरही आहे की आपण महाराजांना नवस बोलावा, साकडं घालावं, आपल्या जीवनातले जे काही दुःख आहेत ते दूर होण्यासाठी. त्यामुळे आपण महाराजांना वेळोवेळी विनंती देखील करत असतो. परंतु नवस करताना महाराजांना कुठला नवस आवडतो, म्हणजे असं होते की महाराजांच्या मंदिरात वगैरे आपण जाऊन महाराजांना नवस बोलतो किंवा घरी देखील आपण अत्यंत श्रद्धेने महाराजांच्या समोर उभं राहून नवस बोलतो की तुम्ही माझं हे हे काम होऊ द्या, म्हणजे मी तुम्हाला हे हे देईन, माझं घर होऊ द्या, चांदीचं काहीतरी वस्तू अर्पण करेल किंवा मी मला जर का नोकरी लागली तर मी एवढे एवढे पैसे तुम्हाला देईन, म्हणजे मी एवढं दान करेल की मी एवढी देणगी देईन. ह्या सगळ्या गोष्टी आपण महाराजांच्या समोर बोलत असतो. परंतु आपण कधी विचार केला आहे का की महाराजांना कुठला नवस आवडतो? महाराजांना जर आपण कुठल्या प्रकारचा नवस जर आपण केला तर महाराजांना तो जास्त आवडेल. तर या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. नवस बोलणं हे काही चुकीचं नाही, नवस अवश्य बोलावा. आपली इच्छापूर्तीसाठी, आपली जी काही इच्छा आहे, जे काही आपले दुःख आहे, संकट आहेत ते दूर होण्यासाठी आपण नवस अवश्य करावा. परंतु नवस करण्यामध्ये देखील फरक असतो. आता अनेक जण नवस बोलताना असा नवस करतात की मी तुम्हाला एवढी देणगी देईन, मी तुम्हाला तेवढी देणगी देईन. जे ब्रह्मांड नायक आहेत, जगाचे चालक पालक मालक ते आहेत, त्यांच्याकडे सर्वस्व आहे, मग अशा परमात्म्याला आपण काय देणार? आपण गजानन विजय ग्रंथामध्ये पाहिलेलं आहे, वाचलेलं आहे की महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तेव्हा महाराजांना कशाचीही गरज नव्हती, त्यांना वस्त्राची गरज नव्हती, त्यांना कुठल्याही पैसे अडकेची गरज नव्हती, त्यांना कुठल्याही संपत्तीची गरज नव्हती. त्यामुळे आपण महाराजांना नवस बोलताना मी तुम्हाला हे देईन, सोने चांदी देईन, दागदागिने देईन किंवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला देणगी देईन, हे याची महाराजांना गरजच नाही. ते आपण करत असतो. आपल्याकडे जी मूर्ती आहे ती छोटी आहे का मोठी आहे, महाराजांची पूजा करताना आपण त्यांची सजावट कशी करतो, कशा कशा प्रकारचे फुले अर्पण करतो, आपण त्यांना वस्त्र काय अर्पण करतो, ह्या सगळ्या गोष्टींची महाराजांना बिलकुलच गरज नाही. त्यांना तुमच्या कशाचीही गरज नाही. महाराजांना आवडते ती फक्त निस्वार्थ भक्ती आणि निस्वार्थ सेवा, हे आपण करायला हवं. महाराज नेहमी म्हणायचे की जो माझा असेल त्याचेच कार्य होईल, इतरांची ना जरुरी मला. त्यामुळे आपण महाराजांना थोडा वेळ द्यावा, त्यांची सेवा करावी, त्यांचे नामस्मरण करावं, त्यांचं पारायण करावं. महाराज तुम्ही माझं काम केलं की मी तुम्हाला हे देईन, एवढी एवढी महागडी वस्तू अर्पण करेन, हे अत्यंत चुकीचं आहे. ते यथाशक्ती आपण दान करत असतो, आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण दान करत असतो की महाराज तुम्ही मला खूप दिलं आहे, फुल फुलाची पाकळी म्हणून मी तुम्हाला त्यातलं थोडंसं देत आहे किंवा तुमच्या चरणाशी मी ते अर्पण करत आहे. खूप जण देणगी देतात, आम्ही देतो, मी सुद्धा देते. म्हणजे मला तर असं वाटतं की शेगावला जो गजानन भक्त जातो तो काही ना काही दिल्याशिवाय राहत नाही. ती आपली श्रद्धा असते म्हणून आपण देत असतो. महाराजांबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण ते देत असतो. म्हणजे आता शेगावला गेलं आणि काही दान केलं नाही किंवा काही देणगी दिली नाही असं कधी होत नाही. जो खरा गजानन भक्त असतो तो असंच करतो. परंतु आपण ती एक श्रद्धा म्हणून, महाराजांच्याबद्दलची कृतज्ञता म्हणून आपण ते देत असतो. आणि महाराजही आपण तिथं काही दिल्याच्या नंतर आपल्याला प्रसादाच्या स्वरूपामध्ये काही ना काहीतरी मिळतेच. म्हणजे असं कुठेही घडत नाही जे शेगावला घडते ते की आपल्याला प्रसादाच्या स्वरूपात काही ना काहीतरी आपल्या हातामध्ये, आपण खाली हात तिथून कधीच येत नाही, आपल्याला आपल्या हातामध्ये प्रसाद आणि महाराजांचा अंगारा हा असतोच. परंतु ही एक आपली श्रद्धा म्हणून, आपली कृतज्ञता व्यक्त करण्याची एक भावना म्हणून आपण महाराजांना देत असतो. म्हणजे देऊ नये असं नाही, ते सुद्धा द्यावं, परंतु संकल्प करतानाच तुम्ही जर का संकल्प कराल की मी तुम्हाला चांदीची सोन्याची वस्तू देईन तर ते अत्यंत चुकीचं आहे, कारण महाराजांना त्याची गरज नाही, ते विधेयी आहेत, ते वैराग्याचे सागर आहेत. मग अशा वेळी आपण संकल्प करताना किंवा आपल्या मनाची इच्छा महाराजांसमोर बोलताना, आपलं दुःख सांगताना आपण कधीही लक्षात ठेवायला हवं की महाराजांना काय प्रिय आहे, महाराजांना जे अतिशय प्रिय आहे त्याच वस्तूचा आपण नवस बोलावा, त्याच गोष्टीचा आपण संकल्प करावा. तुम्ही महाराजांचं नामस्मरण करा, महाराजांचं पारायण करा. नामस्मरण ही सर्वश्रेष्ठ सेवा सांगितली आहे कलियुगामध्ये. म्हणजे सतयुग, त्रेतायुग आणि द्वापरयुगामध्ये जे ऋषीमुनी तपश्चर्या करून, अतिशय कठीण तपश्चर्या करून जी गोष्ट, ज्या फळाची प्राप्ती करायची त्या फळाची प्राप्ती आपल्याला साध्या नामस्मरणाने होणार आहे, तेही घरी बसून. मग महाराजांची आपण एक माळ घ्यावी, 5 माळी घ्याव्यात, 11 माळी घ्याव्यात, अशा प्रकारचा आपण संकल्प करूया. म्हणजे तुम्ही एक माळीपासून सुरुवात करा, मग हळू वाढवत तुमची बसण्याची कॅपॅसिटी झाली की जास्तीत जास्त माळी देखील घेऊ शकता. म्हणजे हळूहळू हळूहळू महाराजांचं नामस्मरण देखील आपल्याला अत्यंत म्हणजे अत्यंत गोड वाटायला लागते, आपली बसण्याची देखील कॅपॅसिटी वाढते, आपल्याला त्यामध्ये रुची देखील येते. आणि महाराजांना तेच हवं आहे. तुम्ही पारायण करा. म्हणजे अनेक जण 11 पारायणाचा संकल्प घेतात, 21 पारायणाचा संकल्प, 51 पारायणाचा संकल्प हे घेत असतात, तुम्ही 108 पारायण देखील करतात. आवर्जून तुम्ही पारायण करा, अतिशय श्रद्धेने भावनेने पारायण करा आणि महाराजांना तेच आवडते, महाराजांना तोच नवस अतिशय प्रिय आहे. आपण असाही नवस करू शकतो की ज्यांच्या जीवनामध्ये काही दुःख आहे, संकट आहेत, अडचणी आहेत, ज्यांना महाराजांविषयी माहिती नाही, त्यांना देव म्हणजे अजून काही कळत नाही, अशा लोकांना देखील आपण महाराजांची माहिती करून द्यायला हवी की तू ही ही सेवा कर. तुमचे जे काही जवळचे असतील, तुमचे नातेवाईक असतील, तुम्ही सांगू शकता की तू ही ही सेवा कर. मग त्यांच्या जीवनामध्ये किंवा कुणाच्या जीवनामध्ये काहीही अडचणी असो, कुणाला संतान प्राप्ती होत नाही, कुणाचं लग्न जमत नाही, कुणाला जॉब लागत नाही किंवा कुणाचं घर होत नाही, अनेकशा अशा अडचणी असतात. म्हणजे आपण विचार देखील करत नाही एवढ्या अडचणी माणसाच्या जीवनामध्ये येत असतात. मग अशा वेळी आपण त्यांना सेवेमध्ये आणूया, त्यांना महाराजांबद्दल सांगूया. आपण असंही नवस करू शकतो की कुणाहीबद्दल आपण कधी वाईट चिंतायचं नाही. म्हणजे आपल्याबद्दल भलेही कोणी काही बोलू, परंतु आपण कुणाबद्दलही काहीच वाईट बोलायचं नाही. कुणाच्यासाठी आपण मदतीला धावून जायचं, ही देखील एक सेवाच असते. आपण जी सेवा करतो, आपण जे काही करतो, म्हणजे तुम्ही भलेही किती पारायण करा, तुम्ही नामस्मरण करा, परंतु तुमची समाजाच्या सोबत जर वागणूक चुकीची असेल ते देखील अत्यंत चुकीचं आहे. आपण सेवा करतो आहे, आपण काहीतरी वाचतो आहे, तर आपल्यामध्ये थोडंसं ते रुजवायला हवं, आपल्या मनामध्ये ते यायला हवं. महाराजांच्या नामस्मरणाचा पारायणाचा संकल्प करूया. संकल्प घेतानाच महाराजांच्या नामस्मरणाचा पारायणाचा संकल्प केला तर महाराज हे नक्की पावतात. महाराजांना तुमचा फक्त वेळ हवा आहे, तुमची भक्ती हवी आहे. फक्त तुम्ही महाराजांची निस्वार्थपणे सेवा करा, तुम्हाला महाराजांकडे कधीच काही मागण्याची गरज पडणार नाही. जे दुःखात आहेत, संकटात आहेत, त्रासात आहेत, त्यांना देखील महाराजांबद्दलची माहिती द्या. महाराजांना आपल्याकडून काय हवं आहे? फक्त निस्वार्थ भक्ती. महाराजांचं महाराजांना नवस करताना तुम्ही महाराजांच्या नामस्मरणाचा नवस करा, महाराजांच्या पारायण करण्याचा नवस करा. आता अनेक जणांकडून पारायण करणं होणार नाही, कारण की एवढा वेळ ते देऊ शकत नाही. मग तुम्ही गजानन बावन्नीचं पठण करू शकता, वाचन करू शकता, तुम्ही गजानन स्तोत्राचं वाचन करू शकता. गजानन विजय ग्रंथाच्या 10व्या अध्यायामध्ये आपण ती कथा पाहिलेली आहे, वाचलेली आहे की लक्ष्मण घोडेचा दांभिकपणा महाराजांना आवडला नव्हता. त्यामुळे आपण महाराजांना काय देणार, ते त्यांच्याकडे सर्वस्व आहेत, ते करुणेचं सागर आहेत, त्यामुळे महाराजांना आपण देऊ शकतो ती म्हणजे फक्त एक निस्वार्थ भक्ती, निस्वार्थ सेवा. त्यामुळे महाराजांना नवस करताना तुम्ही महाराजांच्या सेवेचा नवस करा. तुमची जी काही इच्छा आहे ते महाराज नक्कीच पूर्ण करणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.